मालेगाव खाजगी वीज कंपनी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. वीज उद्योगातील महावितरण कंपनी कंत्राटी कामगारांप्रमाणे MPSL कामगारांना वेतन मिळावे, दरवर्षी महागाई वाढते त्या प्रमाणात महागाई भत्ता वाढवावा, यासह अन्य मागण्यांप्रश्नी महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिकल्स वर्कर्स फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी येथील कालीकुट्टी परिसरातील वीज उपकेंद्रासमोर धरणे आंदोलन छेडले. कंपनीच्या अधिकाऱ्यांशी वारंवार चर्चा करूनही समस्या सुटत नसल्यामुळे कर्मचारी आक्रमक झाले आहेत. या आंदोलनामुळे शहरातील अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झालाय. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आयटक जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. MSCB कामगाराला पगारवाढ मिळालीच पाहिजे. MSCB कामगाराला न्याय मिळालाच पाहिजे. हम सब, अरे कौन लड़ेगा? हम लड़ेंगे. अरे कौन जीतेगा? हम जीतेंगे. हम सब, हम सब.
मी राहुल जाट, MPSL workers federation अध्यक्ष. आज रोजी 16 तारीख सकाळी 9 वाजेपासनं पूर्णपणे 100% काम बंद केलेले आहेत. सर्व मुलं इथं जमा आहेतच. त्यानंतर सबस्टेशन ऑपरेटर, लाईनमन, vigilance department, त्याच्यानंतर O&M, त्याच्यानंतर रिकव्हरी, FRT, सगळ्या टीमा सगळ्या बंद केलेल्या आहेत. कारण की 10 तारखेच्या आत पगार होत नाही आमचे. आज जेणेकरून 16 तारीख आली तरी पेमेंट झालेला नाही आणि 12 महिन्याचा PF कंपनीने अजून टाकलेला नाही. मंत्री महोदयांच्या ऑफिसला त्यांनी आश्वासन दिले आम्हाला परवाच्या दिवशी की 15 तारखेपर्यंत सगळे मुद्दे आम्ही सॉल्व्ह करू. आदरणीय रामा मिस्त्री झाले, आदरणीय संजय दुसाने साहेब झाले, यांच्यासमोर त्यांनी सांगितलं तरी त्यांनी एकही मुद्दा आमचा सॉल्व्ह केलेला नाही. नंतर पगारवाढ ही आमची 5 वर्ष झाले, अजूनही आमची पगारवाढ 1 रुपया झालेली नाही. नंतर अपघाती विमा नाही आमचा, आमचे जेणेकरून जवळ 7 ते 8 लोक मृत्युमुखी झालेले आहेत. बऱ्याच कोणाचा हात तुटला आहे, कोणाचा पाय तुटला आहे. तर अपघाती विमा त्यासाठी जरुरी आहे, पण अपघाती विमाही यांनी काढलेला नाही. नंतर आमचे जे वसुलीचे रिकव्हरीचे मुलं आहेत त्यांना वारंवार त्रास देणे, त्यांना जेणेकरून आता 2-3 महिन्यापासनं त्यांना जॉब शीटवर पेमेंट देऊ बुवा असं त्यांना आश्वासन दिलं, असं सांगितलं त्यांना की आम्ही पगार कापले जात आहेत त्यांचे, त्यांना कोणाला 1000, 2000, 4000 असे पेमेंट आले त्यांना महिन्याभरात काम करून. असे बरेचसे मुद्दे आहेत. मंत्री महोदयांनी परत आपलं शनिवारी काय तारीख आहे, शनिवारी 18 तारखेला मीटिंग सांगितली आहे 5 वाजता. तर त्या मीटिंगला आम्ही उपस्थित राहणार आहेत. तर कंपनीचे CEO, HR आणि दोघं वेंडरही पवन आणि अफरोज म्हणून हे सुद्धा तिथं उपस्थित राहणार आहे. आमचे सगळे पदाधिकारी आम्ही उपस्थित राहू. त्याच्यावर सगळी चर्चा होणार आहे. कारण की यांनी आदरणीय मंत्री महोदयांचं सुद्धा ऐकत नाही. आदरणीय मंत्री महोदयांनी यांना एवढ्या वेळेस मिटिंग झाल्यात, बरंचसं बोलणं झालं त्या विषयावर, तरी त्यांनी एकही प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह केला नाही. 5 महिन्यापासून मिटिंगा चालू आहे. आदरणीय मंत्री साहेबांनी त्यांना बऱ्याच वेळेस सांगितलं की तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, त्यांनी एकही मुद्दा त्यांनी सॉल्व्ह केलेला नाही. आदरणीय मंत्री महोदयांनी त्यांना शनिवारी बोलवलं आहे. शनिवारी सविस्तर परत मिटिंग होईल. आता आमचं काम बंदच आहे जोपर्यंत पेमेंटचा इश्यू होत नाही आणि PFचा इश्यू होत नाही. हे दोन मुद्दे आत्तापर्यंत जर सॉल्व्ह झाले असते तर आम्ही 5 वाजेपर्यंत काम चालू केलं असतं.